तर शेतकरी मित्रांनो, त्यानंतर आपल्याला असं एक आधुनिक यंत्र पाहायला भेटतंय की त्यामधून खत पेरणी होते. त्यानंतर एक छोटी पास आहे आपल्या बाजरी वगैरेमध्ये किंवा गव्हामध्ये चालवण्यासाठी त्याचाही उपयोग होतो. आणि अजून काही उपयोग असले तर ते सरांकडनं आपण माहिती करून घेऊ किंवा कंपनीचं काय नाव आहे हेही सरांकडनं माहिती करून घेऊ. नमस्कार सर, आमच्या चॅनलकडून तुमचे स्वागत आहे. तर सर, तुम्ही जे इन्व्हेशन केलं आहे त्याबद्दल आमच्या व्ह्युअर्सला एक थोडक्यात आणि महत्त्वाची माहिती सांगा की काय काम काय काय करतं, किंमत किती आहे किंवा सबसिडीत आहे की नाही, हे याची थोडी डिटेलमध्ये माहिती आम्हाला सांगा.
सर, हे सिंगल व्हील विडर आहे. आपण ह्याला कोळपणीसाठी किंवा जे छोट्या छोट्या पिकांना भर टाकण्यासाठी किंवा आपण ह्याच्यासाठी यूजमध्ये आणू शकतो. छोट्या छोट्या पिकांना भर टाकणे किंवा ह्याच्यामध्ये खताचं पण आपण एक इन्व्हेन्शन केलेलं आहे. ह्याच्यामध्ये खत पेरून पाठीमागं कोळपणी पण करू शकतो. ह्याच्यामध्ये 3-5 कोळपणी पण करता येते.
ओके.
ह्याचा डिझाईनचा विचार केला तर हे बॅलन्सिंग एवढं परफेक्ट बॅलन्सिंग आहे. पुढच्या साईडला इंजिन आहे, लोड पुढच्या साईडला आहे. ज्यावेळी आपण पाठीमागं अवजार लावतो तर ते चाक स्लिप न होता ते खेचत पुढं जातं. दुसरी गोष्ट, हे ऊसासाठी बाळवरीला एकदम चांगलं सक्सेस झालेलं मशीन आहे. ह्याच्यामध्ये काय असतं, आपण त्या ह्याच्यामध्ये ऊसाला बाळभरीच्या टाईमला ज्यावेळी आपण खत टाकतो आणि पाठीमागं लगेच खत ते मातीआड करतो, तर ते वन साईड रेझर आपला, ह्या रेझरने आपण
भर घ्यायला हां, ओके.
हां, ऊसाला बाळभर करू शकतो.
तर सर, याची ॲव्हरेज, याची किंमत आणि हां,
हां, ह्याची आपण आता ऑफर प्राईस दिलेली आहे, ती ऑफर प्राईस 25,000 दिलेली आहे. ते 27,000 ॲक्च्युली किंमत आहे त्याची.
ओके,
हे 2 स्ट्रोक आणि 4 स्ट्रोकमध्ये पण येतं.
अच्छा,
हां, ह्याचं जे माउंटिंग आहे, ह्याचं मशीनचं जे इंजिनचं माउंटिंग आहे हे हेवी क्वालिटी आहे, चाक हेवी सगळं. आणि बाकीचं जर ह्याचा बिल्टअप क्वालिटी बघितली तर एकदम छान पद्धतीने भेटून जातं.
हां, ओके. तर मित्रांनो, एवढी छान आणि सुंदर माहिती आपल्या सरांनी आपल्याला दिली, त्याबद्दल सरांचे धन्यवाद.